सानिध्यात जर कशाला लावायचं असेल, सर्वात जास्त अवघड जर गोष्ट कोणती असेल महाराज, तर मनच आहे. मनाला चाळा लागणं गरजेचं आहे महाराज. मनाला चाळा महत्वाचा आहे महाराज. म्हणून माऊली आम्हाला मन्मथ माऊली या ठिकाणी चाळा लागण्यासाठी सांगतात. मनाला भगवंताला म्हणतात, भगवंता माझ्या मनाला जर चाळत लागायचं असेल तर कशाचं लागलं पाहिजे? तर संतांच्या दर्शनाचं चाळ लागलं पाहिजे. मला संत असे संतांचं दर्शन मला हमेशा घडलं पाहिजे म्हणली महाराज. पण आम्हाला चाळा कसं लागलेलं महाराज? तुम्हाला नाम चिंतनाचं संतांना मार्ग ते करू शकत नाही. 108 महिन्याची माळ जपताना मन चलबिचल होते महाराज. पण तेच 1000 कोटीची संपत्ती जरी मोजायला दिली ना, तर मन एकाग्र राहते महाराज. हा फरक आहे. 108 महिन्याची माळ आम्ही चिंतन करून, एकाग्र करून, मनाला एकत्रित करून ती पूर्ण जप करू शकत नाही महाराज. पण नोटाचे बंडल किती आणून द्या, एक चिपताना महाराज एक नोट इकडचे तिकडे जाणार. गेली का कोणाच्या आजपर्यंत? नाही गेले असेल कोणाच्या दोन चार द्या आणून मला. हो, इतकं एकाग्र मन असते महाराज. त्याच्यातली तरी काढून बी घेतली ना मोजता मोजता बाजूला कोण तरी म्हणजे इथे 100 ठेवली होती, कुठे गेली? एवढं लक्ष महाराज एकाग्र राहते महाराज. पण धन संपत्ती ह्या गोष्टी आमच्यासाठी आहेत, लागतात. धन लागते, धन महत्वाचं आहे. धन कमवावे कमवावे परी ते सन्मार्गी जोडावे, आणि धन जोडिता कुमार्गी फळ त्याचे लागे भोगते. धन आवश्यक आहे महाराज, पण धन किती असलं पाहिजे? जेवढी आम्हाला अपेक्षा आहे, जेवढ्यामध्ये आमचा संसार चालवायचा आहे, जेवढं आम्हाला गरज आहे, तेवढंच धन आमच्याकडे असणं गरजेचं आहे महाराज. मर्यादेपेक्षा जर कुठलीही गोष्ट आपल्याकडे झाली तर त्याचं मातीच होत. अति तिथं माती.